आत्ताची मोठी ब्रेकिंग अपडेट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंटआउट घेता येईल. त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच mahsscboard.in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ पुणेद्वारे घेण्यात आलेल्या HSC 2000 परीक्षेचा निकाल तपासण्यासाठी संकेतस्थळ पुढील प्रमाणे: maharesultnic.in, sscresult.mkcl.org, sscresult.mahsscboard.in, results.digilocker.gov.in, mahasscboard.in, hscresult.mkcl.org. त्याचप्रमाणे दिलेल्या या वेबसाईटवर सुद्धा आपण आपला निकाल पाहू शकतात. एकूण 9 प्रकारच्या वेबसाईट आपल्याला निकाल पाहण्यासाठी दिलेले आहेत. सर्वांना निकालासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. सदरील लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तेथून डायरेक्ट जाऊन आपण आपला निकाल सुद्धा पाहू शकतात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.